वळूया पुढल्या बातमीकडे. सैफच्या तब्येतीवरून राजकारण. संजय निरुपम यांच्या पोस्टनंतर राजकारण तापलं. उपरोधिक टीकेनं वडेट्टीवारांचे पलटवार. सैफ अली खान उपचारानंतर अवघ्या पाच दिवसात घरी परतला. सैफचं घरी परतणं संशयास्पद असल्याचा दावा शिवसेनेचे नेते संजय निरुपम यांनी केलाय. पाठीच्या मणक्या शेजारी शस्त्रक्रिया झाल्यानंतर पाचच दिवसात सैफ इतका फिट कसा असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. संजय निरुपम यांचं ट्विट आपण पाहतोय. डॉक्टरांनी म्हटलं होतं की सैफ अली खानच्या पाठीमध्ये अडीच इंच आतमध्ये चाकू घुसला होता. कदाचित तो चाकू आत अडकला असावा. सलग सहा तास शस्त्रक्रिया झाली. हे सर्व सोळा जानेवारी रोजी घडलं. रुग्णालयातून बाहेर पडताच सैफ इतका फिट, ते सुद्धा फक्त पाच दिवसात, कमाल आहे असंही संजय निरुपम यांनी म्हटलंय. सैफच्या घरी परतण्यावरून हा एक चमत्कार असल्याचं संजय राऊत यांनीही म्हटलं. त्यांचं उपरोधिक वक्तव्य देखील संशय निर्माण करणार आहे.
ये मेडिकल चमत्कार है, तो मैं उनकी जो स्वास्थ्य है उनके लिए मैं शुभकामनाएं दूंगा. हमारे देश के अच्छे कलाकार हैं, मंसूर अली खान पतौडी के बेटे हैं, करीना कपूर के हस्बैंड है, तैमूर के पिताजी है, तो स्वस्थ रहे. चाकू कितना भी अंदर घुसा हो आदमी जिंदा है और अपने पैरों पर चलकर घर जा रहा है. ये हमारे लीलावती अस्पताल के डॉक्टरों की एक चमत्कार किया वो लोगों ने, ऐसा लगता है मुझे. <laughs>
घरात शिरलेल्या चोरानं केलेल्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या अभिनेता सैफ अली खानला मंगळवारी दुपारी रुग्णालयातून घरी सोडण्यात आलं. सैफवर दोन गंभीर शस्त्रक्रिया करण्यात आल्या असून त्याची प्रकृती स्थिर असल्यानं लीलावती रुग्णालयातील डॉक्टरांनी त्याला घरी सोडण्याचा निर्णय घेतला असला तरी आता त्याभोवती राजकारण सुरू झालंय. Congress च्या विजय वडेट्टीवार यांनी निरुपम यांच्यावर उपरोधिक पलटवार केलाय.
सैफ सैफ अली खान अम, घरी आलेला आहे, परंतु संजय निरुपम यांनी अ, प्रश्नचिन्ह उपस्थित केला की अडीच इंचाचा खोलवर घाव असताना इतक्या लवकर ठणठणीत कसे झाले?
मला माहीत नाही, माहिती घेऊन टाकतो. संजय राऊत जवळ असतात त्यांच्या घराजवळ.
संजय नाही, निरुपम, संजय निरुपम.
संजय निरुपम सॉरी संजय निरुपम जवळ असतात, त्यामुळे त्यांना अधिकची माहिती असेल आणि निरुपमांना काय माहीत नसावं.
सैफवर हल्ला प्रकरणामध्ये पोलिसांनी आरोपीसोबत स्टोरी रिक्रिएशन केलंय. त्यात तो कसा आला, त्यानंतर तो कुठे आणि कसा गेला याचा सखोल तपास पोलीस करतायत. मात्र यात आणखी एक ट्विस्ट आहे. आरोपीचं मिळालेलं सीसीटीव्ही फुटेज आणि पोलिसांनी अटक केलेला आरोपी यांच्या चेहऱ्यात साम्य नसल्याच्या असंख्य पोस्ट नेटकऱ्यांनी केल्या. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणामध्ये तपास पूर्ण होत नाही तोवर आणखी नवे ट्विस्ट येण्याची शक्यता आहे. Bureau report, Jai Maharashtra News.